लाखा नगरीचे भूषण आजीज भैया कच्ची यांचा गुणगौरव पोवाडा सादर करत आहे लोकशाहीर बंडू खराटे आणि संच. आधी नमन भारत मातेला, आधी नमन भारत मातेला, पुण्यभूमीला डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण. आजीज कच्ची यांचं गुणगान जी जी जी, कच्ची भैयाच गातो गुणगान जी जी जी, सरपंच साहेबाचे गुणगान जी जी जी. आधी नमन भारत मातेला, आधी नमन भारत मातेला, वंदितो तुला राष्ट्रीय एकतमतेला, राष्ट्रीय एकतमतेला. बंधुभाव ठेवा ध्यानाला, बंधुभाव ठेवा ध्यानाला, आपल्या या भारत मातेला, आपल्या या भारत मातेला. बंधुनो ऐका पवाड्याला रजी जी जी, बंधुनो ऐका पवाड्याला रजी जी जी, बंधुनो ऐका पवाड्याला रजी जी जी. लाखा नगरीचे भूषण, लाखा नगरीचे भूषण, आजीज जी कच्ची साहेबान, आजीज कच्ची साहेबान, गरिबांचं केलं कल्याण, गरिबाचं केलं कल्याण, गरिबाची तयाला जाण, गरिबाची तयाला जाण. कच्ची भैया आमचं भूषण झालं भूषण जिरहा जी जी, झालं भूषण जिरहा जी जी, झालं भूषण जिरहा जी जी. नाका लाखा नगरीची शान आजीज कच्ची यांचा गुणगौरव पोवाडा सादर करत आहे. आदर्श सरपंच साहेबाला मुजरा मी करतो, आजीज भैया कच्ची यांचा गुणगौरव गातो. असा सरपंच लाभला, असा सरपंच लाभला, जनतेचं भलं करण्याला, जनतेचं भलं करण्याला. मांजरा तिरी लाखा नगरीला, लाखा नगरीला जिरहा जी जी, लाखा नगरीला जिरहा जी जी, लाखा नगरीला जिरहा जी जी. बीड जिल्ह्यात केज तालुका आणि केज तालुक्यामध्ये मांजरा नदीच्या तीरावर बसलेलं हे लाखा गाव. अनेक जाती धर्माचे लोक या गावात गुणागोविंदानं वावरतात आणि गेली कित्येक वर्षे या गावाचे सरपंच आहेत आजीज भैया कच्ची. गुणगान सरपंच साहेबांचे, त्यांच्या कार्याचे, समर्थक बजरंग बाप्पाचे, समर्थक बजरंग बाप्पाचे, वाघच असे गावाचे, आदर्श सरपंच आमचे, आदर्श सरपंच आमचे, आदर्श सरपंच आमचे, सरपंच आमचे जिरहा जी जी, सरपंच आमचे जिरहा जी जी, सरपंच आमचे जिरहा जी जी. गावाचा विकास आणि गावाच्या विकासासाठी झटणारा हा लोकनेता. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, गावाच्या केलं विकासाला मुजरा माझा अजित भैयाना, मुजरा माझा अजिज भैयाना, जनतेच्या केलं कामाला, जनतेच्या केलं कामाला, लोकाच्या जाणलं मनाला, जाणलं मनाला जिरहा जी जी, जाणलं मनाला जिरहा जी जी, जाणलं मनाला जिरहा जी जी. सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन आजीज भैया कच्ची यांनी लाखा नगरीचा कायापालट केला. गावामध्ये रस्ते वीज पाण्याचा प्रश्न मिटविला, रस्ते वीज पाण्याचा प्रश्न मिटविला, शुद्ध आणि थंडगार पाणी गावाला. जी झीर जी रे जी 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 झीर जी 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 जी. रस्ते, वीज, गावाला थंडगार पाणी आणि गावाच्या आरोग्याची काळजी सरपंच साहेबांनी कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव न करता सर्व समाजाला एकत्र करून या लाखा नगरीचा विकास केलेला आहे. असं सरपंच गुणवान लाखा नगरीचे भूषण, मुजरा करतो शिवशाहीर जी जी जी, शिवशाहीर जी जी जी, शिवशाहीर जी जी जी. साहेबांना मुजरा करतो. साहेबांना गावाच्या विकासासाठी कटिबद्ध राहून घरकुल गरजावंताला, घरकुल गरजावंताला, शेतरस्ते शेतकऱ्याला, सार्वजनिक विहिरी सर्वांना, सार्वजनिक विहिरी सर्वांना, गावाचा विकास केला, गावाचा विकास केला. मुद्रा माझा कच्ची साहेबांना, कच्ची साहेबांना जिरा जी जी, कच्ची साहेबांना जिरा जी जी, कच्ची साहेबांना जिरा जी जी. बजरंग बाप्पाचे खांदे समर्थक आणि खासदार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली या गावाचा कायापालट करण्यासाठी अजीज भैया कच्ची हे कामाला लागले, कामाला लागले. सरपंच ठेवा ध्यानाला, लाखा नगरीचा होईन विकास पोवाडा ऐका, लाखा नगरीचा होईन विकास पोवाडा ऐका. सर्व जाती धर्माची लोक आपल्या गावातल्या शाळेमध्ये शिकावात म्हणून जिल्हा परिषद उर्दू माध्यमिक आणि जिल्हा परिषद शाळेचा मराठी माध्यमांचा सरांनी विकास केलेला आहे. गावाची शाळा ई लर्निंग डिजिटल शाळा ठेवा ध्यानात, गावचा केला विकास बंधूनो असू द्या लक्षात, असा सरपंच लाभला ऐका आम्हाला, जनतेचं भलंच करण्याला, जनतेचं भलंच करण्याला. आदर्श लाखा नगरीला, आदर्श लाखा नगरीला. धन्यवाद देतो साहेबांना रे जी जी जी, धन्यवाद सरपंच साहेबाला रे जी जी जी, धन्यवाद सरपंच साहेबाला रे जी जी जी. सरपंच साहेबाचा एक हिरा आणि गावातली सर्व कामं ज्यांच्या विश्वासावर होतात ते म्हणजे आमचे उत्तम खंडाळे. संयोजक लागले पवाड्याला, संयोजक लागले पवाड्याला, उत्तम भाऊ ठेवा ध्यानाला, उत्तम भाऊ ठेवा ध्यानाला. सरपंच साहेबाच्या पियाला, सरपंच साहेबाच्या पियाला. धन्यवाद देतो त यांना, देतो त यांना जिरहा जी जी, देतो त यांना जिरहा जी जी, देतो त यांना जिरहा जी जी. तरुणांना एकत्र करून गावाचा विकास करणार, संघ घेऊन शिलेदार, एकात्मता आम्ही जपणार. लाखा नगरीचा करू विकास, लाखा नगरीचा करू विकास. कच्ची साहेबांना विकासाचा ध्यास, कच्ची साहेबांना विकासाचा ध्यास. विकास पुरुष आमचा हा खास जिरहा जी जी, विकास पुरुष आमचा हा खास जिरहा जी जी. आदर्श घडविल गावाला, आदर्श घडविल गावाला, असे सरपंच लाभले आम्हाला. जनतेचं भलं करण्याला शाहिरान साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरीचा झाला. आज गायलं अजित भैया कच्चीना, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, लोकशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला मुजरा माझा कच्ची भैयाला, गातो पवाड्याला न मुजरा माझा सरपंचाना, गातो पवाड्याला मुजरा माझा सरपंचाना.